Namskar, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. आता मी लागलेली आहे गार्डनच्या कामाला, कारण शाळेला सुट्ट्या आहेत दसऱ्याच्या आणि 10 दिवसाच्या सुट्ट्या आहेत. म्हणजे 10 दिवस कसे निघून जातात काहीच कळत नाही. पण होता होईल तेवढं मी आता प्लॅन केलेला आहे की खूप काम करायचं, म्हणजे गार्डनचं काम, घरचं शिल्लक राहिलेलं काम. कसं म्हणजे शाळा असले म्हणजे धावपळ धावपळ धावपळ, सगळे कामं तसंच टाकायची, होता होईल तेवढीच करायची. नंतर आल्यानंतर थकून काही काम करता शक्यच नाही ना करणं. मग होता होईल तेवढंच करायचं, बाकी तसंच काय राहीना म्हणून ठेवायचं. असं झालेलं असतंय ना आमचं, म्हणजे खूपच धावपळीचं जीवन असते. आता सुट्टीत थोडंसं करावं काय असेल ते. तर गार्डन थोडी मला स्वच्छ करायची होती, गार्डनमध्ये काय काय लावायचं होतं, तर थोडं थोडं आता लावायला सुरुवात करते. आणि सुट्टी आहे म्हणून कामंसुद्धा आम्हाला डबल करावी लागतात. आणि कसं म्हणजे परीक्षा झालेल्या आहेत ना पोरांच्या, मग त्यांचे पेपरसुद्धा तपासायला मी घरीच आणलेली आहे. कारण सुट्टी संपल्या संपल्या आपल्याला रिझल्ट द्यायचं असतं. मग कुठं सुट्टी म्हणायला सुट्ट्या असतात बघा, खूप खूप काम असतं, काय सांगावं आणि काय नाही. आणि आम्हाला कसं म्हणजे आम्ही काम करणारे, कामाची आवड असणारे माणसं, म्हणजे तर काम तर आम्हाला मग आमच्या हिश्श्याला कुठेही जावा आणि कसंही राहावा, तुम्हाला काम तर काम राहणारच, तुम्ही काही करा. तर आहे आता हे काम एवढंच की आमचं काम थोडं बुद्धीचं काम असतं आणि इथं गार्डनमध्ये आल्यानंतरच थोडं शारीरिक काम असतं, बाकी सगळं लिहिणं वाचणं हेच काम असतं आणि घरचे काही कामं असतात. तर चला मग आज मला एका नवीन विषयावर बोलायचं होतं. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलेली होती की आज माझं काहीतरी सांगायचं तुम्हाला राहून गेलेलं आहे घर दाखवण्याच्या याच्यामध्ये नादात. तर कोणता विषय आहे, तर आजचा मी विषय घेणार आहे वेगळाच. कोणता विषय आणि कसा विषय आहे ते तुम्हाला मी सांगते. बघा, माणूस कल्पना करतो, तुम्हाला विषय कळूनच येईल की मी कोणत्या विषयावरती बोलत आहे. जगातील ना 70% माणसे जे विचार करतात ना ते सर्व काल्पनिकच असतं. आपल्या भारत देशात तर हे जास्त आहे काल्पनिक जगामध्ये जगणं. ते सर्व कल्पनेच्या जगात वावरत असतात काही लोक, हजारो लोक. आणि हे नक्की आहे बघा, जे कल्पनेच्या जगात वावरतात ना, जे कल्पना करतात त्यांचं आचरण पण तसंच असतं. आणि नक्कीच जसे विचार तसे आचार, तसा विश्वास, जसा विश्वास तशीच मान्यता, तशीच श्रद्धा आणि भक्ती पण तशीच असते. कल्पना म्हणजे काय, म्हणजे वास्तव्य नसतेच, ते काहीच खरे नसते आणि जे सत्य नाही ते खोटेच असते.
कल्पना म्हणजे नुसता आभास, कल्पना म्हणजे स्वप्न, स्वप्न म्हणजे कल्पना, संकल्पना, हे सारे मनाशी संबंधित गोष्टी असतात. मनाचा स्वभाव गुण जर चंचल असेल माणसाचा, म्हणजे स्थिर नसेल, तिथे जे स्थिर नाही तिथे वास्तव्य किंवा सत्य नसतेच. सत्य म्हणजे चिरंतन, अविनाशी, अखंड, अक्षय, अमर असते. तर आणखीन तुम्हाला मी समजावते. अर्थात वरीलप्रमाणे कल्पना आणि वास्तव्य याचा विचार केला तर देव आणि त्याकडे नेणारी जी वाट म्हणजे धर्म, या दोन्ही गोष्टी काल्पनिकच आहेत, म्हणजे मनाच्या संबंधित आहेत त्या, बुद्धीच्या नव्हे. बुद्धी कल्पना कधीच करीत नाही. जर जे काल्पनिक आहे त्याचा तपास करते बुद्धी, त्यातील सत्यता पडताळून पाहते, चिकित्सा करते. बुद्धीच्या कसोटीवर जे उतरत नाही ते बुद्धी नाकारते. देव धर्म हे बुद्धीचा विषय नसून मनाचा विषय आहे. अर्थात मनावर विश्वास ठेवून चालायचे की बुद्धीवर विश्वास ठेवून चालायचे हे ज्याचे त्यांनी ठरवायचे असते. जसे देव आणि धर्म, तसे स्वर्ग नरक, पाप पुण्य, दैव भाग्य, हस्तरेखा, पंचांग, स्वर्ग मृत्यू, लाभ हानी, सटवी, भूत राक्षस, भानामती, केगामती, हडळ इत्यादी गोष्टींना ह्या सर्व काल्पनिक असतात, सत्यावर आधारित नसतातच. हे म्हणजे पूर्ण खोटे असतात, जे बहुसंख्य लोक ह्याला मानतात, यावर विश्वास ठेवतात आणि काल्पनिक गोष्टींनाच खरे मानून आपलं पूर्ण जीवन जगतात आणि त्यावरच आधारित सर्व व्यवहार करतात. म्हणूनच म्हणावे लागते ना, काल्पनिक विचाराचे हे लोक काल्पनिक जगातच जगतात. त्यांना सत्य काय शोधण्याची त्यांच्यात पात्रता असले तरीही ती शोधत नाही. जे नाही त्याला सत्य मानतात. आणि काल्पनिक विचाराचे जे आचरण करणारे लोक असतात ना, ते आपलं आर्थिक नुकसान खूप करून घेतात आणि गरिबीत भर टाकतात. कल्पनेत जगणारे, काल्पनिक गोष्टीवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचे जग म्हणजे सर्व खोटे असते. आता ह्या विचाराला थोडं पूर्णविराम देते. पुढे काय चाललंय थोडं पाहू, पुन्हा आणि सांगते तुम्हाला काय. किराएदार का ही फर्स्ट कर रहे, किराएदार का ही फर्स्ट कर रहे.
उधर का भी चालू है.
चालू है. अरे ये देखो, ये तो डबल, ये
वो पट्टी है पीछे खाली पट्टी.
ये डबल क्या है, सिंगल का नहीं चलता?
वो पीछे पट्टी 4 इंच का पट्टी.
क्या कि क्या नहीं कि डबल डबल हर जगह में मारे.
और इधर भी ऐसा कर दिया क्या इधर?
हाँ.
इसके बीच में भी एक ले गए ना?
ये
नहीं नहीं, इधर
वो बाद में तुम्हारा कितना होगा उतना डाल सकते.
ले लो, और एक ले लो बीच में, सेंटर में.
ठीक है, इसमें भी.
हाँ, दोनों में. वो टांगने का नहीं, कोई नहीं टांगता आजकल, फोल्ड करके रख रहे. टांगे तो भी थोड़ा रहता ना जगह ऊपर.
और लास्ट में जितना है उतना लूज सेल्फ डालना.
हाँ,
जोड़ देता ना.
ये सेंटर में ड्रेसिंग का मिरर है.
हाँ, ड्रेसिंग.
हाँ. स्लोप इधर करना देखो अच्छे से, उधर का उधर, इधर.
इधर से इधर, उधर से उधर. हाँ, सेंटर से वो पाइप से उधर से उधर, इधर से इधर, दोनों तरफ जाता है.
हाँ, अच्छे से जाना स्लोप, पानी रुकना नहीं देखो कहीं भी. इधर रुक रहा था ना, ऐसा रुकना नहीं. कहाँ गए आपके कुत्तेदार? ये किचन का कर ही नहीं रहे, किचन का फाइनल ही नहीं कर रहे अभी.
वो करे
कहाँ के उसको भी कहाँ हो गए?
वो फाइनल होगा.
पट्टी कहाँ लगाए? वो कहाँ लगाए?
लगा.
आज लगाए. देख चला. हे पूजा रूम अजून चालू आहे काम, याचंही पूर्ण झालेलं नाही. तर चला आता पुढे इकडं दाखवते तुम्हाला मी काय अजून आहे तिकडे. इसको अभी माल नहीं लगाए नीचे, बिठाने का है ना अभी,
नहीं नहीं, वो बिठाना का है. अभी नहीं बिठाया वो.
पक्का नहीं बिठाए.
हाँ, बैठता है.
एक दो पट्टी वाइट बिठाए तो भी अच्छा लगता था बीच में, एक दो पट्टी वाइट बिठाए तो भी शो आता ना.
गुत्तेदार साहब.
आए तो बता दो. अभी कच्चा है बोल रहे हैं ना, कच्चा ही है बोल रहे हैं ना अभी.
वो ऊपर भी नहीं बिठाया.
आता इकडे पहा, असं सर्व झालेलं आहे काम. इकडं पण हे रूम आहे बेडरूम, आणि बेडरूममध्ये पण अशी अलमारी चाललेली आहे काम करायचं. फर्निचरचं काम सर्व चालू झालेलं आहे आता. पहा दाखवते पुढे पण. मतलब इसको डोर आता, डोर के ऊपर मिरर रहता है.
हाँ, इसको हाँ, डोर के ऊपर मेरा रहता.
चाहिए सामान तो अंदर ओपन करना.
हाँ, अंदर तुम्हारे कौन से शैम्पू
ठीक.
ಇದು ಕೆಳಗಿನ ಸೀಟು ಆ ಕಡೆ ಹಾಕ್ಬೇಕು.
ಬ್ಯಾಗ.
ಹಾಂ.
चला आता ते राहिलेला विषय मी अजून घेते. तर देव, धर्म, मोक्ष, दैव, स्वर्ग, पाताळ, भूत, प्रेत, ज्योतिष इत्यादीचा विचार केला तर शेवटी अंधश्रद्धाच ठरते. ते कसे याची चिकित्सा कुणी करत नाही ना. बुद्धी असूनही मनाच्याच तालावर नाचतात लोक. हा मनुष्यातील सगळ्यात मोठी कमतरता आहे. त्याचा वीक पॉईंट आहे तो. सुधारता येतो, पण त्याची इच्छा पाहिजे आणि त्याचे अंगी सत्य स्वीकारण्याची शक्ती पाहिजे, गुण पाहिजे, प्रामाणिकता हवी असते. आणि माणसाच्या मनातल्या ह्या कल्पनाला खतपाणी घालणारे असतात धर्मगुरू, कथाकार. ते स्वतःच अज्ञानी असतात आणि स्वतःला विवेकी समजून इतरांना अंधश्रद्धेचे पाणी पाजत राहतात. यात बरेच ढोंगी पण असतात. आणि जी माणसं शिकली सवरलेली असतात, उच्च शिक्षित शिक्षण घेतलेली असतात, ते सुद्धा आपली बुद्धी ढोंगी बाबाकडे गहाण ठेवतात आणि आपले सारे वर्तन खोटे ठेवतात. जे अस्तित्वातच नाही त्यास मानायचे, खोट्याला खरे म्हणायचे, त्याची पडताळणी करायची नाही, त्याची तयारी दाखवायची नाही, अशा व्यक्तींना काय म्हणायचं? अर्थात कल्पनेची मानसिकता ठेवून कल्पनेच्या विश्वात वावरणे म्हणजे एक प्रकारचा वेडेपणाच असतो. म्हणून म्हणते, सत्य कल्पनेवर जगणारी माणसे सत्य शोधावे. कधीही अंधश्रद्धेमध्ये पडून आपले आर्थिक व मानसिक नुकसान करून घेऊ नये. तर चला मग, आजच्या व्हिडिओला मी इथं संपवते. माझे आजचे विचार तुम्हाला कसे वाटले नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.